ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार. माझं नाव मयूर शिंदे. मी बाबूच्या सगळ्या टीमकडून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही इकडे आलात वेळात वेळ काढून आणि सिनेमाबद्दल काही चार गोष्टी सांगतो, मग आपण त्याच्यावर गप्पा मारूया. तर बाबू हा सिनेमा मराठी चित्रपटसृष्टीतला सगळ्यात पहिला आगरी कोळी सिनेमा आहे. त्या सिनेमामध्ये लव्ह, ॲक्शन, फ्रेंडशिप, सस्पेन्स हा एक पॅकेज घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतोय. आणि त्या सिनेमात जे दिग्गज कलाकार आहेत त्यांपैकी काही कलाकार आता आपल्यासोबत समोर आहेत, स्मिताताई, अंकित मोहन, या व्यतिरिक्त संजय खापरे आहेत, नेहा महाजन आहेत, रुचिरा जाधव आहेत, श्रीकांत यादव आहेत, मंदार मांडवकर आहेत. सो अशी एक कंप्लीट एक पॅकेज आहे असं मला वाटतंय. मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक वेगळा प्रयत्न आहे आणि मला विश्वास आहे की तो सगळ्यांना आवडेल. तर फिल्मबद्दल मी एवढंच बोलू शकतो.
Good afternoon. सगळ्यात पहिला तुमच्या सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद तुम्ही इकडे आलात. आणि बाबू नावाची फिल्म येत आहे 2 ऑगस्टला. मी बाबू लीड रोल करतोय आणि ॲज मयूर सेड, हा खूप वेगळा कॉन्टेंट है, सब्जेक्ट है, बट बहुत रिलेटेबल है. मतलब मैं अगर अपनी बचपन की ज़िंदगी देखूं तो मेरे अंदर बचपन से एक हीरो है, शायद उसको डेस्टिनी ने अभी चूज करा है और वो सबके अंदर होता है, हर एज के अंदर. जब अपने आप को शीशे में देखते हैं, जब अपने बाल बनाते हैं या अच्छे लगते हैं, तो आपको लगता है एक स्माइल आती है आपके फेस पे. तो I guess इस फिल्म में बहुत से मोमेंट ऐसे हैं, बहुत से इमोशंस ऐसे हैं जो कहीं ना कहीं आप अपनी रियल लाइफ से भी रिलेट करेंगे. और बहुत फन है, अच्छा म्यूजिक है, अच्छा एक्शन है और मैम ने तो मतलब आग लगाई है फिल्म के अंदर <laughs> और मैं वो आग बुझा रहा हूँ.
बुझा रहे हो तुम और अलग आग लगा रहे हो.
<laughs> एंड ऑफ कोर्स मैं बहुत ग्रेटफुल हूँ कि मैं यहाँ पे आप सबके सामने हूँ, because मुझे जितनी इज्जत शायद मेरे अपने घर से मिलती है, शायद उससे कहीं ज़्यादा या उतनी ही मुझे पुणे से मिलती है. और मैं बहुत ग्रेटफुल हूँ कि यहाँ पे हर इंसान मुझे उतना ही प्यार देता है. मुझे मतलब अपने घर वालों को मैं मिस नहीं करता जब मैं पुणे आता हूँ. और जब भी मेरा कोई इवेंट होता है या फिल्म का अनाउंस होता है, कुछ भी होता है, तो मेरे चेहरे पे एक 32 टीथ वाली स्माइल आ जाती है कि I am going to Pune. So thank you Pune, thank you each and everyone from Pune, and I genuinely request all of you to watch it. एक डिफरेंट लुक है, अब तक ऐतिहासिक लुक करे हैं, उसमें मावड़ों का रोल करा है, तो कभी घोड़े पे कभी तलवारों पे। इस बार सर ने दो हीरोइन दी है, एक विलन दिया है लड़ने के लिए, एक और विलन है, एक और विलन है, और थोड़ा सा घोड़े नहीं है, आदमियों के साथ लड़ रहा हूँ इस बार। तो I hope आपको ये एक चेंज पसंद आए। Thank you so much.
Weird पडतात. मी त्यांना काल सांगत होते रेडिओ मिरचीला की मी उठते आणि मला असं वाटतं की मी काहीतरी साडी नेसली आणि त्याचा पदर खूप लांब आहे आणि तो वाऱ्यामध्ये उडतोय आणि माझ्या हातामध्ये काहीतरी चाकू आहे आणि विलन्स आहेत समोर आणि 10 विलन आहेत आणि मी एफर्ट सुद्धा घेत नाही, मी फक्त इन्स्ट्रक्शन देते कोण त्याला की you just kill them आणि तो आपोआप येतो माझ्याकडे. These are weird fantasies, but every human being, प्रत्येक माणूस अशा वियर्ड फॅन्टसीमध्ये जातो, कारण प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक सुपर हिरो किंवा सुपर हिरोईन.
फार भयानक स्वप्न पाहतो तो.
भयानक, प्रचंड भयानक, <laughs> खरंच भयानक. म्हणजे या स्वप्नाला काय म्हणावं? पण
बाबूचा lady part, lady Babu.
You never know, Mayur cycle आगे रख दे ये.
I know. So इतके वियर्ड स्वप्न पडतात. तर बेसिकली ते जे बाबू सर आहेत त्यांच्या आतमध्ये ते दिसायला अत्यंत सर्वसामान्य आहेत, पण त्यांची जी कीर्ती आहे ती इतकी महान आहे, त्यांनी इतक्या इतक्या गोष्टी केलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि त्याची एक रिलेटेबिलिटी आहे खूप.
आणि त्यांची नाही आणि हा आणि त्यांची एक म्हणजे आम्ही ही सुरुवात सांगतो तुम्हाला, जी खरंच खरी सुरुवात आहे की विशू नावाचा मी सिनेमा केला, त्यांनीच तो प्रोड्यूस केला, गश्मीर महाजनी आणि मी.
सॉरी मयूर.
त्यानंतर मग आम्ही ठरवलं की काहीतरी वेगळं करूयात. त्यांनी मला सांगितलं की अरे असं कर, तर मी म्हटलं सर वेगळं म्हणजे काय असतं? वेगळं म्हणजे काय? वेगळा खर्च, म्हणजे आता एक गेले चार घालवायचे असं नाही, पण असं की ना लोक काउंट करतील. तर मी म्हटलं मग काउंट करतील, मग तुम्हीच तुमचं हे काहीतरी विचार करा ना. तर एक 2 दिवस गेले, आमचं तेच चालू होतं, काहीतरी वेगळं. म्हटलं काहीतरी वेगळं असं काही नसतं सर, खर्च करा नका करू, हे दोन प्रोड्युसरकडे दोन ऑप्शन असतात. तर मग त्यांनी मला एकदा बोलवलं आणि त्यांनी ना त्यांची खूप जुनी डायरी काढून दिली माझ्याकडे, आणि डायरीची पाण्यात ना सेलोटेपने चिटकवलेली अशी अधिक चिन्ह. सिरियसली ती डायरी आहे, मी प्रीमियरला घेऊन येईल.
ले मेरी पूंजी.
This is something new for me.
हा हा, ते ना सेलोटेपने चिटकवलेली आहे, त्यांचे ते लव्ह लेटर्स आहेत.
Sorry sir.
Sorry sir, ते त्यांनी मग डायरी दिली मला, ही पूर्ण वाच, मग आपण पुढच्या आठवड्यात भेटू. तर ते घेतलं. त्यानंतर मग मी म्हटलं की सर ठीक, हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं आहे. ते म्हणतं हा आपल्याला तेच करायचं, प्रत्येकाच्या आयुष्यातलं करायचं. म्हटलं ठीक आहे, मग याला कमर्शियलाइज कसं करणार?
तर मी म्हटलं की एकच आहे आपल्याकडे, काय आपण कोण आहोत, आगरी कोळी. एकच याच्यामध्ये टशन, राडा, लफडी आणि तो स्वॅग जो दिसला पाहिजे, जो संपूर्ण महाराष्ट्राला, जगाला माहिती आहे की ते त्यांचा एक ऑराच वेगळा असतो. मग त्यांना फरक पडत नाही की मी काय, मी कोणामध्ये उभा आहे, मी माझा ऑरा सोडणार नाही. सो ते धरून मी बोललो की तो धरून आपण एक हिरो हे करू, जनरेट करू किंवा एक कॅरेक्टर असा बनवू ना, क्रिएट करू एक कॅरेक्टर असा की तो हिरो म्हणून बाहेर येईल आणि नाव तुमचं देऊ. मग आम्ही त्यांच्याही त्या ह्याच्यावर सिनेमॅटिक लिबर्टी हे घेऊन एक कथा बनवली आणि मग ठरलं की आपण हे करूयात. कारण की मी प्रत्येक वेळेला असं म्हणतो की मला विश्वास आहे, त्यामुळे मी म्हणतो की मराठी प्रेक्षक मायबाप आहे ना, कोणत्याही नवीन गोष्टीला आहे ना नेहमी प्रतिसाद देतात, ॲक्सेप्ट करतात की तुम्ही कधी नवीन करता तर बघू, ते बाजूला टाकत नाही. सो मी म्हटलं की सर आपण हे पहिल्यांदा करतोय, सो don't वरी, आपण ह्या सक्सेस होऊ, नाही तर आपण बेंचमार्क सेट करू की आगरी कोळी भाषेत आपण फक्त कॉमेडी गोष्टी बघितल्या, तुम्ही इमोशन नाही बघितलं ना, तुम्ही आगरी कोळी भाषेत राडा नाही बघितला ना कधी, किंवा तो एक हिरोईक नाही बघितला, दोस्ती नाही बघितली त्यांची. सो ते मी दाखवण्याचा खूप एकदम प्रॉपर प्रयत्न केला. आणि